मराठी गोष्टी शिवराय दक्षिण दिग्विजय करून परतत होते येताना बेलवडी हे गाव लागते हे आता कर्नाटकात आहे या गावात एक देसाई गडी आहे ही मावळ्यांना जिंकायची होती मोर्चे लागले लढाई सुरू झाली एक छोटीशी गडी मावळे लढतायत पण गडी काही मिळे एक दिवस गेला आठ दिवस गेले पंधरा दिवस तब्बल एक महिना लागला ही गडी जिंकायला आणि जिंकली कोण होते त्या गडीत कोण लढल एवढे सावित्री देसाई मल्लम्मा प्रभू देसाई ही लढवत होती ती गढी गडी ताब्यात आली सावित्री कैद झाली राजे गडीत गेले गादीवर स्थानापन्न झाले आणि सावित्रीला समोर आणले गेले ती घाबरलेली गांगरलेली आता माझ कस होणार तिला एक लहान मूल होत त्याची काळजी लागली मला शिवाजी मारणार माझं बाळ अनाथ होणार आता मी काय करू राजाच्या समोर रडायला लागली महाराज मला मारा ठार मारा पण माझ्या लहान बाळ आहे माझ्या बाळाला मारू नका हवं तर माझा जीव घ्या हे तिचे शब्द ऐकून शिवाजी राजा गहीवरला तिच्या बाळाला आणायची आज्ञा दिली बाळ आणले राजांनी ते छोटे बाळ हातात घेतले सावित्रीच काळीज जक्ष धडधडत होते आता शिवाजी माझ्या मुलाला मारणार काय करावे तेवढ्यात राजांनी आज्ञा दिली सावित्रीला बंदमुक्त केले ती धावत राजांच्या पायावर झुकली माझ्या लेकराला मारू नका आणि या शत्रूच्या बाईसाठी शिवाजीराजाच्या मुखातून शब्द बाहेर पडले ताई ताई कोण म्हटले मी तुम्हाला मारणार या बाळाला मारणार मी तुम्हाला ताई म्हटले म्हणजे हे बाळ माझा भाचा झाला आज पहिल्यांदा मी माझ्या भाच्याला भेटतोय काहीतरी दिले पाहिजे ना ताई या बाळाच्या दूध भातासाठी मी ही जिंकलेली गडी त्याला देतोय आणि आजूबाजूचा प्रदेश तुला चोळी बांगडीसाठी असं म्हणून राजांनी ते पाळ आईच्या हातात दिले सन्मानाने गादीवर बसवले तिचा सम्मान केला काय होतय हे तिला कळत नव्हते पण मगाशी दुखाने येणारे अश्रू आता आनंदाने व्हायला लागले राजा मी तुला शत्रू समजले मी वैरी समजले पण तूच भावा बहिणीचं नातं निर्माण करून या अबलेचा सन्मान केला धन्य शिवाजी राजा धन्य त्याचे कथा इथंच संपत नाही शिवाजी महाराज निघून गेले पण शिवरायांचे शिल्प त्या बहिणीने उभारले यात गादीवर शिवाजी बसले आहेत लहान मूल मांडीवर आहे राज्यांच्या एका हातात दुधाची वाटी आहे आणि दुसऱ्या हातात चमचा आहे या चमच्याने आपले छत्रपती बाळाला दूध पाजत आहेत आणि त्या बाळाची आई हे दृश्य मोठ्या कौतुकाने बघत आहे शिल्पचित्र आजही त्या कर्नाटकातील बेलवडी गावात पाहायला मिळते हेच शिल्प भावा बहिणीच्या प्रेमाची साक्ष देत आहे किती महान माझा शिवाजी राजा होता हो शिवरायांना सख्खी बहीण नव्हती पण स्वराज्यातील प्रत्येक परस्त्री शिवाजी महाराजाला आपला भाऊ मानत होती आणि तुम्हाला सांगायची गरज नाही काय नातं आहे हे भाऊ बहिणीचे आणि काय नातं आहे शिवाजी महाराजाच माझा शिवाजी भाऊ बहिणीचं प्रेम शिकवून गेला किती बरं होईल हे शिवाजी महाराज आपल्याला कळले तर वादाच्या आपली शिवाजी बहिणीचा भाऊ शिवाजी माझ्या भावांनो प्रत्येक कालाच हे छत्रपती शिवाजी महाराज कळले तर कोणतीही उमलणारी कळी गर्भात नष्ट होणार नाही कोणत्याही स्त्रीवर अत्याचार होणार नाही बलात्कार छेडछाडसारखी प्रकरणे होणार नाहीत कारण प्रत्येक मुलीच्या रक्षणासाठी तिचा शिवभक्त भाऊ उभा असेल कारण तिला विश्वास असेल हा शिवाचा महामानवाचा महाराष्ट्र आहे शिवभक्तांचा महाराष्ट्र आहे माझ्या भावांचा महाराष्ट्र आहे